सर्वांना नमस्कार. स्वच्छता पंधरवडा अंतर्गत दररोज कोणकोणते उपक्रम घ्यावेत, यामध्ये दिनांक 17 व 18 सप्टेंबर रोजी कोणकोणते उपक्रम घ्यायचे आहेत ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. सर्वप्रथम SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. चला तर मग पाहूया. महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांचा दिनांक 6 ऑगस्ट 2025 रोजीचा शाळा व शैक्षणिक संस्थांमध्ये दिनांक 16 ते 30 सप्टेंबर 2025 या कालावधीत स्वच्छता पंधरवडा साजरा करण्याबाबतचं परिपत्रक आलं. या परिपत्रकामधील महत्त्वाचे मुद्दे पाहूया. देशातील सर्व शाळांना उपक्रम राबवणे अनिवार्य आहे. उपक्रम राबवण्याचा कालावधी दिनांक 16 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर 2025. यासाठी शाळा स्तरावर विविध उपक्रम राबवणे, स्पर्धा घेणे आणि त्यांची माहिती गुगल ट्रॅकरवर भरणे. दिनांक 17 व 18 सप्टेंबर 2025 रोजी घ्यावयाचे उपक्रम. हा दिवस स्वच्छता जनजागृती दिन म्हणून आपल्याला साजरा करायचा आहे. यामध्ये स्वच्छता आणि स्वच्छतेचे महत्त्व आणि हात धुण्याचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी शाळा व्यवस्थापन समिती, शाळा व्यवस्थापन आणि विकास समिती, पालक शिक्षक समिती यांची बैठका आयोजित करणे. पालक शिक्षक बैठका, पालक शिक्षक दरम्यान जलसंधारण, रेन वॉटर हार्वेस्टिंग पद्धतींना प्रोत्साहन देणे व शाळा तसेच घरातील स्वच्छता आणि स्वच्छतेसाठी प्रेरित करून त्यांना प्रोत्साहित करणे. 2 नंबर, शिक्षकांनी शाळा संस्थेच्या प्रत्येक भागातील स्वच्छतागृहाची पाहणी करून त्वरित मूल्यमापन करणे व सुविधांच्या देखभालीसाठी प्रस्ताव आराखडा तयार करणे. स्वच्छता सुविधासाठी अनुकूलन म्हणजेच हात धुण्याची सुविधा, दैनंदिन समस्या व निर्जंतुकीकरण, शौचालय वापर, पाणी सुविधेचा वापर, व्हेंटिलेशन, कचरा व्यवस्थापन इत्यादी स्थानिक प्रतिनिधींशी चर्चा करणे. यामध्ये विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी पुरेशी स्वच्छ व स्वतंत्र स्वच्छतागृहे, साबण, हात धुणे आणि सुरक्षित पाणी, जंतुनाशक, सफाई कर्मचारी इत्यादींचा समावेश करणे. पुढील मुद्दा, जलजीवन मिशनच्या अनुषंगाने शाळेतील नळपाणी पुरवठ्याच्या जोडणीसाठी स्थिती तपासणी करणे. सध्याचे जलशक्ती अभियान कॅच the rain 2025 मोहिमेच्या अनुषंगाने शाळेतील जलसंधारण यंत्रणेसंदर्भात स्थिती तपासणे आणि आराखडा तयार करून अंमलबजावणी करणे. पुढील मुद्दा, शाळेच्या आवारामध्ये स्वच्छतागृहे, MDM kitchen, वर्गखोल्या, पंखे, दरवाजा, खिडक्या, झुडपे साफ करणे यांची व्यापक स्वच्छता, निर्जंतुकीकरण करणे. शाळा व्यवस्थापन समिती आणि पालक शिक्षण समिती आणि स्थानिक प्रतिनिधींच्या सहभागाने स्थानिक समुदायास या उपक्रमामध्ये सहभागी करून घेणे. जुन्या नसत्या कार्यपद्धतीनुसार नोंदी काढून टाकणे, नोंदवणे, तुटलेले फर्निचर, निरुपयोगी उपकरणे, नादुरुस्त वाहने इत्यादी सर्व प्रकारचे टाकाऊ साहित्य शाळा संस्थेच्या आवारातून पूर्णपणे काढून टाकणे.
पुढे मुद्दा आहे गुगल ट्रॅकरवर सहभागी झालेल्या शाळा आणि गुगल ट्रॅकरवर फोटो, व्हिडिओ, प्रसिद्धी साहित्य अपलोड करणे. थोडक्यात सांगायचे झाले तर शाळा व्यवस्थापन समितीची बैठक लावणे, शाळा व्यवस्थापन समितीसोबत पालक सभेची बैठक लावणे, यामध्ये शाळेच्या आवारामध्ये असलेल्या विविध भौतिक सुविधांची साफसफाई, स्वच्छता करणे आणि त्याचबरोबर शाळेमध्ये असलेले रेकॉर्डमध्ये सुद्धा फर्निचर, टाकाऊ वस्तू आपण कमी करणे, त्या काढून टाकणे. धन्यवाद.